खूप लोकांचं म्हणणं आहे की नक्की तुझं व्हिडिओ अपलोड करायचा टाईम काय? झालं आहे असं की मी व्हिडिओ खूप दिवसातून अपलोड करते, म्हणजे करायला लागले, त्यामुळं ना माझे रीच डाऊन झालेत आणि मला व्ह्यूज येत नाही आहेत. <laughs> भरपूर लोकांचं हे पण म्हणणं आहे, यूट्यूब यूट्यूब केलंस आणि तुला व्ह्यूज कुठे आहेत तेव्हा. <laughs> तर आपण अचानक कधीतरी असे व्हिडिओ टाकले ना आणि कंटिन्यू नाही टाकले ना, कधीतरी टाकले, अपलोड केले तर मग व्ह्यूज येत नाहीत. हा मेन प्रॉब्लेम आहे. तर डेली जर का आपण व्हिडिओ व्हिडिओ अपलोड केले ना तर मग व्ह्यूज येतात. तर माझं झालं आहे असं की मला वेळ मिळत नाही. आता सध्या कामाला लागलेली आहे, बाहेर घरातून कामाला पडली आहे, त्यामुळं मला व्हिडिओ अपलोड करायला वेळ मिळत नाही, त्यामुळं आपले व्ह्यूज डाऊन आहेत. तर तुम्ही सगळे सजेस्ट करा कुठल्या टायमिंगला व्हिडिओ मी अपलोड करू, कारण वाईट स्टुडिओ सांगतं की किती वाजता व्हिडिओ अपलोड करायचा आहे, माझे जे ऑडियन्स आहेत ते किती वाजता फ्री आहेत, पण मला तिथं आता दिसत नाही आहे, कारण मी कधीही व्हिडिओ अपलोड केल्यामुळं मला टायमिंग तिथं व्यवस्थित दिसत नाही आहे, कळत नाही आहे कुठल्या वेळेला माझे ऑडियन्स फ्री असतात किंवा यूट्यूबला असतात अवेलेबल. त्यामुळं तर आपण वेग म्हणून वेगवेगळ्या टायमाला मी व्हिडिओ टाकते की कुठल्या टायमाला मला व्हिडिओजला व्ह्यूज येतील किंवा माझे सबस्क्रायबर्स कुठल्या टायमाला फ्री असतील हे मला समजत नाही. तर मला कमेंटमध्ये सांगा किती वाजता व्हिडिओ अपलोड करू. आणि कामाला लागल्यामुळं मला व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही आहे. मेन प्रॉब्लेम हा आहे. मी जिथे कामाला जाते तिथे भारी व्ह्यू आहे, दाखवते किती सुंदर आहे ना. मी पुण्यामध्ये मगरपट्टा सिटीमध्ये कामाला आहे, तर तिथला हा व्ह्यू आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय.